पायावर समर्थांनी चापट थोर मारली त्याच्या डोकावर अति जोराने विभुरो म्हणून तो उभा ठेला. समर्थ हसणे आवडू लागला. स्वामींनी त्याच्या थोबाडाला दोन्ही करे ताडिले, पडापत मारल्या मुखात आणि वरती एक लात खाकरोणी बेडका थुंकले त्याच्या तनुवरी. तोच त्याने मालिला समर्थाचा प्रसाद बोला बेडका होता जोगा पडला तयाची अंगावर. तो त्याने घेऊन करी चोळून अवघ्या शरीरी लाविता झाला मलमापरी आपल्या सर्व अंगाचा. तो प्रकार पाहता एक कुटाळ तेथे होता. तो गोसावीशी बोलता झाला पाहायणे रीती. आधीच शरीर नासले तुझे आहे बापा बोले त्यावरी यांनी टाकले या अमंगळ बेडक्याते. तो तू प्रसाद मानिला अवघा अंगाते चोळीला लावून साबणाला धुवून टाकी सत्वर. हे ऐसे वेडेपीर विचारू लागता भुईवर त्याशी म्हणून बेडका दिसला तत्वदा. समर्थाची योग्यता तामनमुळी झालेली त्याचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एक वार स्नान केलेल्या जागेवर वेडा आता करू नको. समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील ज्या जागेशी तेथे जागेशी तेथल्या ओल्या मातीशी मी लावितो निजांगा. ऐसा समाज तेथे झाला. दोघे गेले स्नानस्थला. तो कुटाळाशी आला अनुभव गोसावे परीच. मृत्तिका स्नानस्थलांची दोघांनी घेतली सजी. तो गोसाव्याच्या हाती बैसली औषध होऊन कुटाळाच्या हातात ओलीच माती खचित दुर्गंधी किंचित येत होती दिला. तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ घोटाळा म्हणे कुत्सित कल्पना सोडून शरण गेला समर्थ. असं कोणी गोसाव्याच्या जवळ बसू देत नव्हते. हा दूर बसून ते करी स्वामी पुढे नित्य आवाज गंगा भारतीचा पहाडी मधुरसाचा अभ्यास होता गायनाचा. त्या गंगा भारतीला ऐसे 15 दिवस गेले. रोगाचे स्वरूप पालटले. लालीने ते सोडिले छायाचे अंगाला चापे झाले पूर्वता भेगापतीच्या निघाले समस्त दुर्गंधीचा मोडला तरी तो ठाव त्याचा छोटे गोसाव्याचे ऐकून मदन होई संतोष. समर्थपणा प्रत्येक जीवा कारण गायन हे आवडते. सुपारी आम्हाला रोज आणून देत असे. त्याची झाली आठवण. रामू त्याचा मुलगा लहान आता सुपारी शिकवण कोण देतो या कल्याणावे करून बोलला कल्याण करण्या जगाचे तैसे तरी गुरुवर श्री गजानन गांधी तुमचे भाग्य करे त्या कोंडली गावचे छोटे अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडली इतरांपेक्षा असंख्यात फळे येते दयाला. ज्या पितांबराच्या नजरेने कोंडोली गाव लागला आणि तेथे जाईल हिरकणी तेथे ते मोर पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि एकदा दयाचा पेखाई झाला. आता इकडे शेगावचा महाराज आपल्या मळ्यात एके दिवशी उद्विग्न चित्त आपला लागून चिमटा पहा चिमटा घेऊन आपुल्याला कराली चिमटा घेऊन पाहिली तो निमाले स्वप्नभ्रांती यावर ऐसे कोणी म्हणते ही नजर आले तो पुष्प मी आहे सतत कस्तुरी माती सतत एकाने माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला आपल्या गुजरासाठी पाला आणि वृक्षाची माझी भिक्त तुझ्यावरी पाव माते लवकर शिक्षा मी तरी बोललो नाही वैखरी किंचित खोटे हो गारेवरून खाडीचा नाही एक जैकी दोष मी वृक्षावरी जाऊन ऐसे एका संभाषण लोक दारून अरे मोठ्याचे नाव सांगून चेष्टा चेष्टा करू नको. त्याचे शिष्य येथे येथील कळ्याचं गळे करण्या उपवास सोडून बर्फी पेटायला पुसून एकदा यात पाहावे. तो काय म्हणतो ते ऐकावे. मग खरे खोटे करणारे नाही करा. एक मनुष्य फुले झाला पिता झाडावर मुंगळ्याच्या या त्रासाने अवघ्या आम्रवृक्षावरी मुंग्या होते. पण एकदा व्यर्थ झाले इंद्राला भाऊ खासगी भावाला होतो साध्य तो वैभव आपला प्रकार कशास बोलू साचार गंगाराचे उंबरी द्वार गाणं मात्र सुटले हो. श्री गजानन स्वामी शिष्य होते असंख्यात परी अधिकारी तयात दोन्ही हाताच्या बोटा इतके पहा श्रोते कांतारी वृक्ष असती नानापरी त्यातून क्वचित गोटे तरी नजरेस पडती.